नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, janun gheuya kayda या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्हाला तुकडेबंदी संदर्भातली उपयुक्त अशी माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार उपयुक्त असं ठरणार आहे. मित्रांनो, तुकडेबंदी कायद्यासंदर्भात आज देखील महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारचे संभ्रम आणि प्रश्न हे निर्माण झालेले आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे की तुकडेबंदीचा व्यवहार करत असताना तुम्ही योग्य ती काळजी घ्यायला पाहिजे किंवा योग्य त्या माहितगार वकिलांकडून त्या दस्तांची तपासणी करून घ्यायला पाहिजे, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु हे करत असताना आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुकडेबंदी संदर्भात महाराष्ट्र शासनाने जो काही मोठा आमूलाग्र बदल घडवून आणला त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, तुकडेबंदी संदर्भात Maharashtra fragmentation and consolidation act 1947 हा कायदा अस्तित्वात आहे. या कायद्यानुसार प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी तुम्ही जमिनीचा तुकडा हा विकत घेऊ शकत नाही. खरेदी विक्रीचा कोणत्याही स्वरूपाचा व्यवहार हा तुम्हाला या कायद्याने वर्ज्य केलेला आहे. म्हणजे प्रमाणभूत क्षेत्र जर काही तुमचं हे कायद्यात बसणार असेल त्याचीच तुम्हाला खरेदी विक्री किंवा कोणताही कायदेशीर व्यवहार हा करता येऊ शकतो. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक जे काही शासन परिपत्रक किंवा गॅझेट महाराष्ट्र शासनाने काढलंय त्याबाबतची देखील माहिती घेत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्र शासनाने तीन महत्त्वाच्या ज्या गोष्टी होत्या तर त्या तीन महत्त्वाच्या गोष्टींसाठी तुम्हाला तुकडा हा खरेदी करता येऊ शकतो. त्याच्यातील पहिली गोष्ट अशी आहे की तुम्हाला जर विहिरी म्हणजे शेतीसाठी उपयोगी असणारी विहीर जर खोदवायची असेल तर त्यासाठी तुम्ही तुकडा हा खरेदी करू शकतात. परंतु त्यासाठी देखील त्या सर्क्युलरमध्ये क्षेत्राची मर्यादा ही टाकली आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलं की 500 चौरस फूट इतकी जागा तुम्ही तुमच्या विहिरीसाठी खरेदी करू शकतात आणि ती जागा खरेदी केल्यानंतर त्या जागेचा व्यवहार हा तुम्हाला त्या सातबाऱ्यावरती नोंद करता येऊ शकतो आणि त्याला तुम्ही तुकडा म्हणू शकत नाही. परंतु यामध्ये महत्त्वाच्या अटी अशा सांगितल्या की जर तुम्हाला 500 चौरस मीटर जागा ही विहिरीसाठी खरेदी करायची असेल तर मात्र त्यासाठी तुम्हाला भूजल सर्वेक्षण यांचं एक प्रमाणपत्र लागेल किंवा त्यांचं NOC लागेल आणि ते घेतल्यानंतर तुम्ही ज्या विहिरीसाठी त्या जमिनीचा तुकडा हा खरेदी केला तर त्याचा देखील एक वेगळा सातबारा होईल आणि त्या सातबाऱ्यावर विहिरीसाठी मर्यादित असा देखील शेरा त्या उतार्यावर पडेल. परंतु मित्रांनो, तुम्ही जर आता त्याच्यामध्ये महत्त्वाची अट अशी टाकली की जर तुम्ही 500 चौरस फूट ही जागा विहिरीसाठी घेतली, परंतु त्या जमिनीचा वापर जर तुम्ही 1 वर्षापर्यंत नाही केला तर त्यासाठी तुम्ही पुन्हा तहसीलदार यांच्याकडे अर्ज करून त्याची 2 वर्षापर्यंत कमीत कमी मुदत वाढवून घेऊ शकता. परंतु 2 वर्षानंतर देखील जर तुम्ही त्या जमिनीचा वापर नाही केला तर मात्र ती दिलेली परवानगी ही रद्द होईल आणि ते झालेलं खरेदी खत देखील रद्द करता येऊ शकतं. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्हाला जर तुमच्या शेतीसाठी उपयोगी असणारा रस्ता जर हवा असेल तर त्यासाठी देखील तुम्ही गुंठ्याची जी काही जागा असेल म्हणजे तुकड्याची जी जागा असेल ती तुम्ही खरेदी करू शकता. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात हा प्रश्न असतो की जर आम्हाला तो शेतीसाठी रस्ता खरेदी करायचा असेल तर तो आम्ही तुकडा विकत घेऊन करू शकतो का? तर त्याचं उत्तर देखील या गॅझेटमध्ये दिलेलं आहे. त्यामध्ये असं म्हटलं गेलं आहे की तुम्ही जो काही तुम्हाला तो रस्ता हवा असेल तर त्याचा एक कच्चा नकाशा हा जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करावा आणि त्याबाबत जे काही त्याच्या चतुर्सीमा असतील त्याचा देखील नकाशा हा तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करावा लागेल आणि त्यानंतरच तुम्हाला तो रस्ता हा खरेदी करता येऊ शकतो किंवा त्या रस्त्यासाठी तुम्हाला ते तुकड्याची जमीन ही खरेदी करता येऊ शकते. त्यानंतर मित्रांनो, तिसरी अट अशी टाकली की तुम्हाला जर तुकडा खरेदी करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला घरकुल योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी मात्र तुम्हाला 1000 चौरस फूट एवढी जागा ही तुम्हाला घरासाठी देखील विकत घेता येऊ शकते. म्हणजे जे काही गुंठेवारीचे जे काही प्लॉट्स असतील किंवा हे असतील तर त्यासाठी देखील याचा हा वापर होऊ शकतो. कारण ज्या गुंठेवारीचे प्लॉट असतील तर त्याची नोंद ही सातबाऱ्यावर किंवा महसूल दप्तरी होत नव्हती. तर या परिपत्रकाच्या आधारे आता गुंठ्याची जे काही प्लॉट तुम्ही खरेदी केलेले असतील तर त्याची नोंद देखील तुम्हाला तुमच्या सातबारावर किंवा महसूल दप्तरी करता येणं शक्य होणार आहे. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुकडेबंदी संदर्भात महाराष्ट्र शासनाने जे काही महत्त्वाची सुधारणा केली त्या संदर्भात उपयुक्त अशी माहिती घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही कायदेशीर वैयक्तिक प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता.
आता मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती घेतली त्या संदर्भातला हा कायदेशीर पुरावा आपल्या स्क्रीन समोर दिसत आहे. मित्रांनो, हा दिनांक 15 मार्च 2024 जे काही गॅझेट प्रकाशित झालं तर त्या संदर्भात देखील एक महसूल व वन विभाग यांचं एक पत्र यांनी सगळ्यां म्हणजे विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, जमाबंदी आयुक्त असतील, नोंदणी महानिरीक्षक किंवा मुद्रांकन यंत्रक हे सगळ्यांना या संदर्भातली माहिती व्हावी म्हणून त्यांना ही प्रत अग्रेषित केलेली आहे. आता मित्रांनो, जे गॅझेट आहे त्या गॅझेटचा नेमका अर्थ कसा आणि याचा वापर कशा स्वरूपात करता येईल याबाबतची माहिती आपण यामध्ये घेऊया. मित्रांनो, यामध्ये आपण व्हिडिओमध्ये बघितलं की तीन गोष्टींसाठी आता तुम्हाला जमिनीचा तुकडा हा खरेदी करता येईल. त्यामध्ये एक होता विहीर, दुसरा होता शेतरस्ता आणि तिसरा होता की घर. म्हणजे तुम्हाला जर घरासाठी जर तुकडा घ्यायचा असेल तर तरी देखील तुम्ही घरकुल योजनेच्या खाली तो तुकडा हा खरेदी करू शकता. परंतु यामध्ये थोडं स्पष्टीकरण व्हावं म्हणून आपण ही माहिती घेत आहोत. यामध्ये मित्रांनो, शेतरस्ता याचा अर्थ मुख्यत्वे करून शेतीच्या कामासाठी वापरला जाणारा रस्ता असा आहे. शेतरस्ता याचा अर्थ असा की तुम्हाला जर शेतीचा रस्ता हा नसेल तर तुम्ही तो शेतरस्ता हा दुसऱ्या व्यक्तीकडून खरेदी करून घेऊ शकता. अगोदर पण अशी तरतूद होती, परंतु त्यासाठी देखील परवानगीची गरज भासत होती. त्यानंतर मित्रांनो, विहीर याचा अर्थ व्यक्तीद्वारे किंवा व्यक्तींद्वारे भूजलाचा शोध घेण्यासाठी किंवा निष्कर्षण करण्यासाठी खोदलेली विहीर असा आहे आणि त्यामध्ये भूजलाचे शास्त्रीय अन्वेषण, संन्वेषण, आवर्धन, संधारण, संरक्षण किंवा व्यवस्थापन करण्यासाठी केंद्र सरकारच्या किंवा राज्य शासनाच्या प्राधिकृत अधिकाऱ्यांनी खनन केलेली संरचना वगळून खुली विहीर, खोदलेली विहीर, कूपनलिका, खोदलेली कूपनलिका, नलिका कूप, गाळणी केंद्र, संचय विहीर, पाझर बोगदा, पुनर्भरण विहीर, निष्कासन विहीर किंवा त्यांचे कोणत्याही प्रकारे संयुक्तीकरण किंवा परिवर्तन याचा समावेश होतो. म्हणजे मित्रांनो, याचा अर्थ जर तुम्हाला शेततळं जरी करायचं असेल तर त्यासाठी देखील तुम्ही 2 किंवा 3 किंवा 5 गुंठ्याचा तुकडा हा खरेदी करू शकता, असा त्याचा अर्थ आहे. त्यानंतर मित्रांनो, याच्यामध्ये म्हटलंय की पोट कलम 1 खालील अर्ज प्राप्त झाल्यानंतर, म्हणजे तुम्हाला जर याच्यामध्ये जर तसं तुकडा खरेदी करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला पोट कलम 1 मध्ये जी काही प्रोसिजर दिलेली आहे ती प्रोसिजर फॉलो करायची आहे आणि त्यानंतर तो अर्ज प्राप्त झाल्यावर जिल्हाधिकारी संबंधित भूविवाद कायद्याच्या आणि महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 याच्या तरतुदींना आणि या नियमात विहित केलेल्या शर्ती स्वाधीन राहून धारण जमीन किंवा यथास्थिती त्याचा भाग असलेल्या क्षेत्रास जर विहिरीकरता जमिनीची आवश्यकता असेल तर, जर शेत रस्त्याकरता जमिनीची आवश्यकता असेल तर, जर सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर शिल्लक राहिलेली लगतची जमीन प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असेल तर, किंवा जर व्यक्तिगत लाभार्थ्यांसाठी केंद्र किंवा राज्य ग्रामीण घरकुल योजनांच्या प्रयोजनासाठी आवश्यकता असेल तर, या चार गोष्टींसाठी जिल्हाधिकारी तुमचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्या गोष्टीला मंजुरी देतील.
त्यानंतर मित्रांनो, यामध्ये 2अ म्हणजे एक कंडिशन अशी टाकली की विहिरीकरता अशा जमिनीच्या हस्तांतरणाचा अर्ज नमुना 12 मध्ये करण्यात येईल आणि त्यासोबत पाण्याची उपलब्धता नमूद केलेले भूजल सर्वेक्षण व विकास अभिकरणाने दिलेले ना हरकत प्रमाणपत्र किंवा विहीर खोदण्याची परवानगी जोडण्यात येईल आणि विहिरीसाठी आवश्यक असलेल्या जमिनीच्या भूसनिर्देशकांचा अंतर्भाव असेल. त्यानंतर विहिरीकरता अशा जमिनीच्या प्रस्तावित खरेदीदारांनी किमान प्रमाणभूत क्षेत्र धारण केलेले असेल. जिल्हाधिकारी विहिरीकरता कमाल 5 आर पर्यंत क्षेत्र असलेल्या जमिनीचे हस्तांतरण मंजूर करेल. म्हणजे जास्तीत जास्त 5 गुंठ्यापर्यंतचे क्षेत्र हे विहिरीसाठी मंजूर करता येऊ शकतं. जिल्हाधिकाऱ्यांच्या अशा मंजुरी आदेशामध्ये विहिरीसाठी हस्तांतरित करण्याचे प्रस्तावित असलेल्या जमिनीच्या भूसनिर्देशकांचा समावेश असेल. उक्त जमिनीच्या विक्री खतासोबत जिल्हाधिकाऱ्याच्या मंजुरी आदेश जोडण्यात येईल. अशा जमिनीच्या विक्री खतानंतर विहिरीच्या वापराकरिता मर्यादित अशी नोंद अशा जमिनीच्या सातबारा उतार्यावर शेरा म्हणून करण्यात येईल. म्हणजे ज्या जमिनीचा तुकडा हा विहिरीसाठी विशेषतः खरेदी केला गेला असेल तर त्याचा हा वेगळा सातबारा तयार होईल आणि सातबाऱ्यावर विहिरीच्या वापराकरिता मर्यादित अशी नोंद देखील त्या ठिकाणी करण्यात येईल. शेत रस्त्यासाठी जमीन हस्तांतरित करण्याचा अर्ज म्हणजे जर तुम्हाला 2 गुंठे, 3 गुंठे किंवा 5 गुंठे शेती ही शेत रस्त्यासाठी जर करायचं असेल तर त्याचा देखील नमुना हा 12 मध्ये दिलेला आहे आणि त्यासोबत प्रस्तावित शेत रस्त्याचा कच्चा नकाशा देखील जसं आपण व्हिडिओमध्ये माहिती घेतली त्याप्रमाणे त्यासोबत जोडायचा आहे. त्यानंतर शेत रस्त्यासाठी अशा जमिनीच्या प्रस्तावित खरेदीदाराने शेत रस्त्याचा वापर करण्याचे प्रस्तावित असलेल्या जमिनीलगत किमान प्रमाणभूत क्षेत्र धारण केलेले असेल. जिल्हाधिकारी अर्ज प्राप्त झाल्यावर ज्या जमिनीवर शेत रस्ता प्रस्तावित आहे त्या जमिनीचा आणि त्याच्या लगतच्या विद्यमान रस्त्याशी असलेल्या जोडणीच्या भूसनिर्देशकांचा अंतर्भाव असलेला तहसीलदाराचा अहवाल मागविल. जिल्हाधिकारी तहसीलदाराचा असा अहवाल प्राप्त झाल्यानंतर शेत रस्त्यासाठी अशा जमिनीचे हस्तांतरण करण्यास मंजुरी देऊ शकेल. म्हणजे तुम्हाला जर गुंठ्यामध्ये जर शेती घ्यायची असेल तर त्यासाठी ही सर्व प्रोसिजर तुम्हाला अगोदर करणं गरजेचं आहे, अर्ज सादर करणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये ज्या काही परवानगी आवश्यक असतील त्या देखील तुम्हाला घेणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जिल्हाधिकाऱ्यांच्या अशा मंजुरी आदेशामध्ये शेत रस्त्यासाठी हस्तांतरित करण्याचे प्रस्तावित असलेल्या जमिनीच्या भूसनिर्देशकांचा समावेश असेल. अशा जमिनीच्या विक्री खतासोबत जिल्हाधिकाऱ्याला मंजुरी आदेश, जिल्हाधिकाऱ्याचा मंजुरी आदेश जोडण्यात येईल. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही असे गुंठ्याची जमीन जर खरेदी करत असाल तर त्यासोबत जिल्हाधिकाऱ्याचा परवानगीचा जो आदेश असेल तो जोडलेला असेल तरच त्याची खरेदीही करता येऊ शकते. अशा जमिनीच्या विक्री खतानंतर नजीकच्या जमीनधारकांच्या वापराकरिता शेतरस्ता खुला राहील अशी नोंद अशा जमिनीच्या सातबारा उतार्याच्या इतर हक्क या स्तंभात करण्यात येईल. म्हणजे यामध्ये अशी देखील दक्षता घेण्यात आली की एखाद्या व्यक्तीने जर रस्ता खरेदी केला तर त्या रस्त्यावरती नजीकच्या जमीनधारकांच्या वापराकरिता शेतरस्ता खुला राहील, म्हणजे इतर लोकांना देखील त्याचा काही त्रास होणार नाही याची काळजी आणि दक्षता घेऊनच या कायद्यामध्ये ही सुधारणा करण्यात आली. आणि या स्वरूपाचा उल्लेख हा त्या सातबारा उतार्याच्या इतर हक्कामध्ये करण्यात येईल. सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनीच्या हस्तांतरणाच्या अर्जासोबत भूसंपादनाचा अंतिम निवाडा किंवा कमी जास्त पत्र जोडण्यात येईल. जिल्हाधिकारी खंड अ मध्ये नमूद केलेले दस्तऐवजासोबत जोडलेले आहे त्याची पडताळणी केल्यानंतर सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर राहिलेल्या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या अशा शिल्लक जमिनीच्या हस्तांतरणास मंजुरी देऊ शकते. जिल्हाधिकारी नमुना 12 मधील अर्ज प्राप्त झाल्यावर व्यक्तिगत लाभार्थ्यांसाठी केंद्रीय किंवा राज्य ग्रामीण घरकुल योजनांच्या प्रयोजनार्थ आवश्यक असलेल्या जमिनीच्या हस्तांतरणाला मंजुरी देण्यापूर्वी जिल्हा ग्रामीण विकास अभिकरणाने अशा ग्रामीण घरकुल योजनांचा लाभार्थी म्हणून अर्जदाराची ओळख पटवण्यात आली आहे याची खात्री करेल. जिल्हाधिकारी ग्रामीण घरकुलासाठी प्रत्येक लाभार्थ्याला कमाल 1000 चौरस फुटापर्यंत अशा जमिनीचे हस्तांतर करण्यास मंजुरी देऊ शकेल. म्हणजे आपण विहिरीसाठी जास्तीत जास्त 5 गुंठे आणि जर तुम्हाला ग्रामीण घरकुलासाठी त्याचा वापर करता तर 1000 चौरस फुटापर्यंत जास्तीत जास्त एवढ्या जागेची मर्यादा ही यामध्ये दिलेली आहे. जिल्हाधिकारी व्यक्तिगत लाभार्थ्यांकरिता केंद्रीय व राज्य ग्रामीण घरकुल योजनांच्या प्रयोजनार्थ आवश्यक असलेल्या जमिनीच्या हस्तांतरणाला जर अशा जमिनीवर निवासी वापर अनुज्ञेय असेल आणि महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम 1966 आणि त्याखाली केलेल्या विकास नियंत्रण विनिमयांच्या तरतुदींनुसार विहित रुंदीचा पोच रस्ता उपलब्ध असेल तरच केवळ मंजुरी देईल. म्हणजे यामध्ये लेआउट करण्याचे जे काही तरतुदी आहेत त्या देखील यामध्ये समाविष्ट केल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्याच्या अशा मंजुरी आदेशामध्ये वर नमूद केलेल्या योजनेकरिता हस्तांतरित करण्याचे प्रस्तावित केलेल्या जमिनीच्या भूसनिर्देशकांचा समावेश असेल. अशा जमिनीच्या विक्री खतासोबत जिल्हाधिकाऱ्याचा मंजुरी आदेश जोडण्यात येईल. विहिरीसाठी, शेत रस्त्यासाठी व व्यक्तिगत लाभार्थ्यांसाठी केंद्र किंवा राज्य ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी जमिनीच्या हस्तांतरणासाठी जिल्हाधिकाऱ्याची मंजुरी केवळ 1 वर्षासाठी वैध असेल. आता मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही परवानगी घेतली आणि परवानगी घेतल्यानंतर जर तुम्ही तो तुकडा खरेदी नाही केला तर ती परवानगी ही फक्त 1 वर्षासाठी असेल. 1 वर्ष झाल्यानंतर ती परवानगी रद्द झाली असं जाहीर करण्याचं कोणतंही कारण नाही. म्हणजे ऑटोमॅटिकली एक वर्ष संपल्यानंतर सदरचा आदेश हा ऑटोमॅटिकली संपुष्टात येऊन जाईल आणि अर्जदाराच्या विनंतीवरून पुढील 2 वर्षासाठीच केवळ आणखी मुदतवाढ देण्यात येईल. परंतु जर पुन्हा अर्जदारांनी जर विनंती केली तर अजून फक्त 2 वर्षासाठी त्याचे हे लिमिटेशन वाढवण्यात येईल. उक्त 1 वर्षाच्या कालावधीत किंवा वाढवलेल्या कालावधीत उक्त प्रयोजनासाठी हस्तांतरण अंमलात आणले नसेल तर उक्त मंजुरी रद्द करण्यात आली असल्याचे म्हणण्यात येईल. जर अशा प्रकारे खरेदी केलेली जमीन ज्या प्रयोजनासाठी मंजुरी दिली आहे त्या प्रयोजनाव्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रयोजनासाठी वापर केल्याचे निदर्शनास आले तर अशी मंजुरी प्रारंभापासून रद्द करण्यात आली असल्याचे म्हणण्यात येईल. तुम्ही ज्या गोष्टीसाठी सदरचा तुकडा हा खरेदी केला असेल त्याच प्रयोजनासाठी सदर तुकड्याचा वापर हा तुम्ही करायला हवा असा याचा अर्थ आहे. अर्जदारास विहीर किंवा शेत रस्ता बांधल्यानंतर जमीन जिल्हाधिकाऱ्याच्या पूर्वपरवानगीने आणखी केवळ त्याच जमीन वापरासाठी हस्तांतरित करता येईल. जिल्हाधिकाऱ्यास पोट नियम 2अ ते 2फ अन्वये प्रदान केलेले सर्व अधिकार उपजिल्हाधिकाऱ्याच्या दर्जापेक्षा कमी नसलेल्या कोणत्याही अधिकाऱ्यास प्रदान करता येतील. म्हणजे ज्या ठिकाणी जिल्हाधिकारी हे नसतील तर ते त्यांचे अधिकार हे डेलिगेट करतील, परंतु ते अधिकार हे उपजिल्हाधिकारी या दर्जापेक्षा कमी नसलेल्या कोणत्याही अधिकाऱ्यास देता येणार नाही. म्हणजे तुम्ही जो अर्ज द्याल तो एक तर जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करा किंवा उपजिल्हाधिकारी, परंतु त्यांच्या खालच्या दर्जाचे जे अधिकारी असतील तर त्यांच्याकडे तुम्हाला तशा स्वरूपाचा अर्ज सादर करण्याचा हक्क नाही. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण हे जे परिपत्रक होतं तर त्या परिपत्रकाचा व्यवस्थित आणि कायदेशीर अर्थ काय आहे ते व्यवस्थितरित्या समजून घेण्याचा प्रयत्न केला. इतर देखील व्हिडिओ यूट्यूबवर आहेत, परंतु आपण ज्या पद्धतीने या कायद्यात सुधारणा झाली याबाबतची माहिती घेतली त्या पद्धतीने कोणीच त्याबाबतची माहितीही दिलेली नाही, म्हणून मी हा व्हिडिओ व्यवस्थितरित्या आपल्यासमोर मांडला.